लाईक किती येते माझ्या बघा बरं. फॉलोवर किती येते त्याच्यानुसार.
इकडे दे.
थांबा ना, थांबा.
मला पण दाखव की कसं फॉलोवर बघते ते. ते तर कळणार ना.
लाईव्ह बघते मी.
हा तर ठीक आहे. तू लाईव्ह बघून तू जी म्हणले आता फॉलोवर किती आहेत ते कसं बघायचं. दे.
आवाज कमी करा.
आता कमेंट आले मी बघतो. मी काय कमेंट देत नाही.
कमी करा आवाज.
त्यांचा पण आवाज येतोय समोर.
नाही बघा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. झालं का जेवण? लाईक केले ताई, धन्यवाद भाऊ. भाऊ नाही, भाऊ आहे का ताई आहे तुम्ही? मगाची लाईव्ह लगेच बंद दुपारची करावी लागली. पुरणपोळ्या वगैरे बनवायच्या होत्या ना म्हणून. झाले का जेवण तुमचं? ताई जेवण झाले आहे माझे. ओके. हम्म. आम्ही पण जेवलो आज, पुरणपोळ्या खाल्ल्या. हा ताई आहेत ना? हा, आम्ही पण पुरणपोळ्या खाल्ल्या आता. ते सातारा जिल्ह्यातले आहेत बघा. तुम्हाला सांगते. आरती चव्हाण आहे. ओके. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे. तुम्ही पण पुरणपोळ्या खाल्ल्या का? आज आता झोपच येत नव्हती, मुलगा येतोय म्हणून म्हणलं चला लाईव्ह चालू करून बघावी. येतात काय कोणी. विद्याताईंची लाईव्ह चालू आहे ना आता. तिकडं सांगून आले मी लाईव्हला येते म्हणून. काय म्हणता बाकी? तुमच्या गावाचं नाव काय बोलला हो सातारा जिल्ह्यामधलं?
विसरलं, यायसारखं नाहीये नाव. चला कमेंट करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. फोन हलतोय, एवढा पंखा फास्ट करावा लागतो. हो, गोडवली कुठं आली हो गोडवली? सातारा जिल्ह्यात. घोडवली, गोडवली. हाय, कसे आहात? जेवण झाले का? पुण्या पुणेवाल्यांचं लवकर जेवण होतं आहे की नाही? लाईक केले, धन्यवाद. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे. आज काय मग पुरणपोळ्या खाल्ल्या का? आज म्हणलं बघूया टायमिंग चेंज करून बघूया लाईव्हचा, ह्या टायमाला येऊन बघूया म्हणलं आपली ओळखीची लोक येतात का. काय म्हणता बाकी? कमेंट करा, छान छान कमेंट करा, चांगल्या चांगल्या. वाईट कमेंट कोणी करायचे नाही. हाय, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ बघता का नाही? कमेंट तर कोणाचीच शॉर्ट व्हिडिओला दिसत नाही मला. लाईक करत नाही कोणी. हम्म लाईक कराय तर सर्वजणच विसरता.
बघा किती लोक, तेरा लोक आहात तुम्ही. कमेंट कोणी करताय? सर्वजण नुसते बघत बसतात. छान छान कमेंट करावे त्या. चॅनलवरती जाऊन बघावे व्हिडिओ कसे आहेत कसे नाहीत. लाईव्हला लाईक करावं. हां, काय म्हणता बाकी? बारा वाजले. अर्धा तासाची लाईव्ह, जास्त वेळ नाहीये, अर्धा तास फक्त. चारच्या लाईव्हला जास्त कोणी आलेच नव्हते. चार पाच जण आलात, लगेच गेलात. कमेंट करो भाई, क्यों बैठे हो सीसी पे? लाइक करो, नए हो गए तो चैनल पे जाके देखो. हिंदी भी वीडियो डाला है मैंने. हिंदी भाभी लोग है ना, वो मेरे को बोल रहे हैं कि आप लाइव में हिंदी क्यों नहीं बात करते हैं? इसके लिए बीच बीच में थोड़ा सा हिंदी लेती है मैं, फिर वो कमेंट करेंगे. वो बोले हिंदी बात करेंगे तो ही हम लोग कमेंट कर सकते हैं. बोले चलो ठीक है, थोड़ा सा हिंदी भी बात करेंगे. क्या हुआ, क्यों रुका है लाइव? हाँ, रुक गया है कमेंट. आप करते नहीं तो क्यों आएगा कमेंट? अभी तीन जन तो बात कर रहे थे, तो तीनों का लाइक मिलना चाहिए ना, एक ही लाइक मिला है मेरे को. जय शिवराय मॅडम.
जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. बोला चव्हाण. कसे आहात तुम्ही? जेवण झालं का नाही? मस्त. आम्ही पण मस्त. कुठून आहात तुम्ही? गावाचं नाव सांगा तुमच्या. लाईक करा. स्क्रीनला दोन वेळा टच केलं की लाईक मिळतो. झालं जेवण. आमचं पण झालं. काय जेवलात आज? काय खाल्लं? शिशीवाले काय नुसतेच बघत बसणार काय? कमेंट करा. पुरणपोळी, अरे वा, आम्ही पण पुरणपोळी खाल्ली. आज आमचा मोठा सण होता, पहिला सुरुवात, पहिली बेंदूर. आता इथून लागतो सणाचा लेंडूर असं बोलतात. म्हण आहे ती गावाला. बेंदूर. काय झालं? हा, सुरू आहे. सणाचा लेंडूर. बेंदूर झाला की पंचमी येते. पंचमी झाली की माझे सण चालूच होतात. म रक्षाबंधन आलं, नारळ पौर्णिमा आली. महिन्यात तीन तीन सण. गणपती बाप्पा आले, परत गौरी आल्या, लाईनच चालू होते. म्हणून बोलतात अ आकिती आकिती येते ना तेव्हा बोलतात, आकिती सणाची निचिती असे बोलतात. पहिले आमच्या आजी वगैरे बोलायच्या. बाजीराव याम, नमस्कार ताई, नमस्कार. जेवण झाले की नाही? हो, झाले झाले. मस्त, आम्ही टमटमीत जेवलो. तुम्ही कसं जेवलात? टमटमीत पुरणपोळी खाल्ली का? आम्ही मस्त पुरणपोळी खाल्ली.
Like done. दिसत नाही चार नंबर. ओके. आता जेवढे आयडिया येते तेवढ्या सगळ्यांनी मला लाईक करत जावा चॅनलला. कमेंट करावी शॉर्ट व्हिडिओला. चांगले वाटले तर
लाईक कसं करायचं?
चांगलं वाटलं तर हे करावं, शेअर करावेत व्हिडिओ. हम्म. काय म्हणता, काय जेवलात आज मग? जुनी लोक केवढी तरी येत नाहीत. जेवण आमचं उशीर होतं, दहा वाजता जेवतो आम्ही. टायमिंग आहे आमचा दहा वाजताचा जेवणाचा. काय म्हणता, कसे आहात? लाईक तर केलेच नाही हो तुम्ही. चार नंबर टाकला तिथे, पण चार नंबर लाईक तुमची नव्हती. बाजीराव. नुसते नावाचेच बाजीराव आहात का? <laughs> कमेंट करताय खोटी खोटी लाईक केलं म्हणून. चार नंबर. पाचवा आला पाहिजे ना तुमचा. चार लाईक मिळाले तर. हाय ग. पाच जणे आहात, कोणी कमेंट करत नाही, लाईक करत नाही. का म्हण असं? वैशाली ताई नमस्कार. हो नमस्कार नमस्कार लातूरकर. कसे आहात तुम्ही? पाच नंबर लाईक डन. ओके, धन्यवाद. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे. कुठे होता एवढा दिवस लातूरकर?
लाईक केल्याबद्दल धन्यवाद. कमेंट करत नाही शॉर्ट व्हिडिओला चांगले चांगले. शेअर करत नाही तुम्ही लोक व्हिडिओ माझे. शेअरिंग कमी दिसतोय माझा. व्हिडिओ कमी शेअर करतात म्हणून. जो चांगला वाटत असेल तोच शेअर करत जा. लाईक तर सगळे विसरतात करायला. नुसते व्ह्यू मिळतात आहे मला, लाईकच कोणी करत नाही.
लाईक.
वैशाली ताई नमस्कार आणि शुभरात्री. हो, लाईक करून जावा. चंदू भाऊ.
चहाला.
केले केले लाईक. ओके.
चहा.
वैशाली ताई नमस्कार आणि शुभरात्री.
चल चल.
परत तेच. नमस्कार आणि शुभरात्री.
बारीक मैदान भारी.
<laughs>
कोण नाव ठेवतं ते?
लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे. जेवण झाले का? ललित सिंग, वैशाली ताई नमस्कार, शुभरात्री. शुभरात्री. किती आयडी आहे तू? <laughs> लातूरकर. बाजीराव दादा राम राम आणि शुभरात्री. शुभरात्री. वैशाली ताई नमस्कार आणि शुभरात्री. नयन ढोळसे.
नाही ना.
नयना, ओके. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. खूप खूप धन्यवाद तुमचे. किती आयडी तुम्ही खोललेल्या आहेत त्या. वैशाली ताई नमस्कार आणि शुभरात्री. सदा सदा खुश रे. अरे हे ढुंग्या भाऊ होय. मी तरी बोलला ढुंग्या भाऊ एवढे आयडी घेऊन फिरता हो तुम्ही सचिन भाऊ. हा, एवढे आयडी घेऊन फिरता का कोणी? वैशाली ताई नमस्कार आणि शुभरात्री. बघितलं किती ढुंग्या भाऊंच्या किती आयडिया आहेत त्या बघितलं?
मुगे.
त्यांनी एकट्याने दहा लाईक केले. दहा लाईक. लाईनीनं बोलल्यात ना वैशाली ताई नमस्कार आणि शुभरात्री शुभरात्री, त्या सगळ्या ह्यांच्या आयडिया आहेत. खूप खूप मनापासनं धन्यवाद. तसेच आता शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा. मी परवाच बोलत होते विद्याताईंच्या लाईव्हला, डुंग्या भाऊ कुठं गेले म्हणून. कुठं राहिलात? किती दिवसानं आलात? ह्या आयडीनच बोलत जा जरा. जेवण झालं का ताई? हो जेवलं जेवलं. आज काय बेंदूर होता ना, पुरणपोळी. तुम्ही जेवलात की नाही? वैशाली ताई नमस्कार आणि शुभरात्री. अजून किती राहिले तो?
धनकुबेर धनकुबेर आलाय.
वय सत्यवान खरे, सत्यवान खरे. वैशालीताई नमस्कार आणि शुभरात्री. ओके ओके, लाईक करून जावा. शुभरात्री करा. सर्वांनी लाईक करा रे. आज तरी होऊ दे माझे भरपूर लाईक. हो झालं ताई जेवण माझं. वैशालीताई नमस्कार आणि शुभरात्री. शुभरात्री, शुभरात्री, शुभरात्री सर्वांना. काळू दूधवाला. तर ढुंग्या आयडीला तेवढे हसतात लोक. सचिन भाऊ. वैशाली ताई नमस्कार आणि शुभरात्री. शुभरात्री, शुभरात्री, शुभरात्री. आवाज स्टॉप करा ना.
कान फुटे. कान फुटे पण माझा.
नमस्कार कमलेश भाऊ, शुभरात्री. नमस्कार ताई. ढुंग्या भाऊ, ढुंग्या भाऊ, ढुंग्या भाऊ.
दाजी सदा हसरे.
दाजी सदा हसरे.
सदा हसरे. काय त्याच्या आई काय
सदा हसरे, सतत हस हसत रहा. शुभरात्री. बेलू पैलवान. वैशालीताई नमस्कार आणि शुभरात्री. शुभरात्री. असंच सर्वांना हसवत जा, स्वतः पण हसत जा. ढुंग्या भाऊ. त्या लाईव्हला ना बघितली ना सर्वांनी तर मज्जाच. हाय वैशालीताई, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे. जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. लाईक केले आहे ताई. ओके, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल. आज अशीच वेळ होती, म्हणलं बघूया ह्या टायमाला लाईव्ह घेतल्यानंतर काय फरक पडतोय का. तर आम्हाला ढुंग्या भाऊ मिळाले आणि आम्ही थोडंसं हसलो, स्माईल केली. त्यांनी खूप सारे लाईक केले. त्यांचे खूप खूप धन्यवाद.
हा.
आयुष्यमान बिनब. वैशालीताई नमस्कार आणि शुभरात्री. किती हो अजून आयडिया आहे ती? शंकरराव. हे सर्व आयडी तुमच्याच आहेत की हो?
शुभरात्री सुधीर भाऊ.
सुधारलेली.
सुधारलेले. हे ह्या पण आयडीने येत जा सुधारलेले. अरे बापरे, रवींद्र भाऊ अजून झोपला नाही तोय. नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे. लाईक बघा किती केले ढुंग्या भाऊंनी. सगळीकडं शुभरात्री अं, शुभरात्री सांगितलंय, नमस्कार केलाय आणि लाईक करून गेलेत. बघा आता आज लाईकचं काय खरंच नाही. वैशालीताई नमस्कार आणि शुभरात्री. बघा रवींद्र भाऊ किती आयडी हे सांभाळतात आणि आपण काय करतोय, एक एक आयडी सांभाळायला होत नाही आपल्याला. सूरज भाऊ, वैशालीताई नमस्कार आणि शुभरात्री. बघा संजीवनी सजीव सजीव भाऊ. वैशालीताई नमस्कार. नमस्कार रवींद्र भाऊ. जेवण झाले आमचे, तुमचे झाले का जेवण भाऊ? वैशालीताई नमस्कार आणि शुभरात्री. बसपा बसपा, बाप रे, बसपा कोण आहेत? <laughs> किती आता हे लाईक करणार आहेत? आज एवढ्या लेट लाईव्ह. असाच मुलगा आला नाही, तो बोलला मम्मी एक वाजेपर्यंत येतो. मग झोपलं की झोप मोड होते, परत रात्रभर झोप लागत नाही. त्याच्यापेक्षा म्हणलं आज बसते लाईव्ह चालू करून. हो झालं जेवण झालं. आज पुरणपोळी होती आमच्याकडे. ते हे आले होते ना. आज खरी बाजीराव यमनी लाईक केले. चला तर ताई, आता मी रजा घेतो. रोज लाईव्हला येत जा रे, गप्पा मारत जा, लाईव्ह वरती असणाऱ्या लोकांना हसवत जा. हा, आणि कुठली तुझ्या I D, original I D कुठली आहे किंवा व्हिडिओ कुठल्या I D वरती?